हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? आणि चला तर सगळे मस्त मजेत असाल आणि मी सुद्धा छानच आहे. खूप दिवस झाले तुम्ही पाहताय माझा आवाज अजूनही नीट झालेला नाही आहे. किती दिवस झाले मी दवाखाना पण केलाय. असो चला, तर घरामध्ये खूप सारी कोथिंबीर होती, तर <clears throat> विचार केला की एवढी सगळी कोथिंबीर आपण म्हणजे वापरणार किती ना, तर म्हटलं आज कोथिंबीरीच्या वड्या बनवूया आणि त्याचीच तयारी माझी चालू आहे इथे. तर सर्वात आधी कोथिंबीर छान धुवून घ्यावी, त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक 5 मिनिटं पाण्यामध्ये टाकून ठेवली, जेणेकरून त्याच्यामध्ये जर माती असेल तर ती खाली बसावी त्यासाठी. आणि मग एक 5-6 मिनिटांनी मी कोथिंबीर परत 1-2 पाण्याने धुतली आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये किंवा ज्याच्यातून पाणी व्यवस्थित नितळेल अशा भांड्यामध्ये मी कोथिंबीर पाणी नितळायला ठेवून घेतली. त्याच्यानंतर एकदम बारीक अशी कोथिंबीर कट करून घेतली. चला तर सुरुवातीला घेतलंय मी थोडं ज्वारीचं पीठ. जेवढी कोथिंबीर आहे त्या अंदाजाने ज्वारीचं पीठ, म्हणजे आपल्या आपल्या आवडीनुसार ज्वारीचं पीठ टाकतं कोण कोण बाजरीचं पीठ टाकतं. तर मी ज्वारीचं पीठ घेतलंय. कोथिंबीर जेवढी आहे त्या अंदाजानुसार एक 2-3 चमचे ज्वारीचं पीठ घेतलंय. त्याच्यानंतर 1-2 चमचे तांदळाचं पीठ टाकलंय, जेणेकरून वड्या थोड्याशा कुरकुरीत व्हाव्या. त्याच्यानंतर बेसन घेतलं, एक 5-6 चमचे बेसन घेतलंय आणि हळद, लाल तिखट, मीठ आणि हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण आणि तीळ या सगळ्या गोष्टी घालून व्यवस्थित मी आधी पीठ मिक्स करून घेते कोथिंबीरमध्ये. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे गरजे इतकंच पाणी टाकायचं. मी थोडंसंच पाणी टाकलंय तर मला तेवढंच पुरेसं झालेलं आहे. चला मस्त असा गोळा रेडी झालेला आहे मळून, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा. आणि तर इथं घेतलेत मी 2 कुकरचे डब्बे, त्याच्यामध्ये थोडंसं सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं मस्त, जेणेकरून आपल्या वड्या त्याला चिकटू नये म्हणून. तर हे असं व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तर हे असे बनवून घ्यायचे.
असं बनवून घेऊन ठेवायचं, सुटसुटीत ठेवायचं, चिकटू नये म्हणून. चला तर असे वड्यांचं मी तयारी केली आणि वरने मी थोडेसे असे तीळ लावून घेतले छान दिसण्यासाठी आणि चवीला पण छान लागतात तीळ भरपूर असले तरी. चला आता हे आपण बॉईल करायला ठेवूया. तर हा लिंबू घेतलाय, म्हणजे कुकर आतल्या बाजूने काळा होऊ नये त्यासाठी मी हे साईडला टाकणार आहे. आणि कुकरची झाकणाची शिट्टी काढली. तर आता एक 10-15 मिनटं याला बघूया, करून घेऊया आपण, शिजवून घेऊया. चला तर बघा मी काढलंय आणि हे शिजलेत का बघूया. सुरी जर क्लीन निघाली तर शिजलंय. आता हे वरचे शिजलेत आणि एकदम क्लीन निघाली सुरी, म्हणजे खालचे पण शिजलेच असतील. चला मी आता हे काढून थोडंसं गार करते. चला तर हा आहे गुरुवारचा दिवस आणि गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती होती आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार पण होता. तर सगळे फोटो वगैरे पुसून घेतले, देवघर छान स्वच्छ केलं, देव घासून देवपूजा केली आणि पुढे कसं कसा गोंधळ घातला मी दिवसभर ते पुढे तुम्हाला सांगेनच मी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
चला तर देव घासायचं काम चालू आहे. तर मी बघा एक भैया पितांबरी म्हणून मिळते, तर ती पितांबरी वापरते मी. आणि जी दुसरी असते ना ती नाही आणत मी शक्यतो, त्याचा खूप स्ट्रॉंग वास येतो. तर ही भैया पितांबरीने आहे ना कुठल्याही गोष्टी देव घासायचे असो किंवा तांब्याची भांडे, पितळेचे भांडे या पितांबरीने लगेच निघतात, जास्त जोर लावून घासायची गरज पडत नाही त्यामुळे. आणि माझा घसा कधी चांगला होणार आहे काय माहिती, किती दिवस झाले दवाखाना चालू आहे, गोळ्या चालू आहेत, पण घसा काही म्हणजे आवाज चांगला होतच नाही आहे. या आवाजामुळे मला ब्लॉगसुद्धा म्हणजे एडिट करणं होत नाही आहे, कारण काही ठिकाणी व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो आणि बोलता बोलताच मध्येच एक एक शब्द गायब होतात. त्यामुळे मी किती दिवस झाले म्हणजे व्लॉगसुद्धा मी एडिट करत नाही आहे, कारण इच्छाच होत नाही आवाजामुळं असं कुणाला बोलायची किंवा व्हॉइस ओव्हर द्यायची, काय माहिती कधी होणार आहे. तर चला आज आहे गुरुवार आणि उपवास आहे. आणि उपवास असला ना की बघा अजिबात भूक लागत नाही अजिबात दिवसभर. म्हणजे सकाळी मी चहा घेतला होता आणि त्याच्यानंतर दिवसभर काहीच खाल्लं नाही. दुपारी 3 वाजता आल्यावर मी वरईचा भात केला, तेव्हा थोडासाच खाल्ला तोही. तर उपवास असला ना, गेल्या गुरुवारीसुद्धा मला पहिल्या गुरुवारीसुद्धा भूक नव्हती लागली दिवसभर, आणि या गुरुवारीसुद्धा दुपारी 3 सव्वा 3:30च्या आसपास मी वरईचा भात करून खाल्ला होता, तोही गडबडीने. तर गुरुवारच्या दिवशी आज खूप जास्त धावपळ झाली, कारण सकाळी 12 वाजेपर्यंत सगळी घरातली कामं आवरली, घर सगळं स्वच्छ केलं, देवपूजा केली आणि 12 वाजेपर्यंत कामं आवरून कामावरती गेले. त्याच्यानंतर परत दुपारी घरी जेवायला आले. जेवायला आल्यानंतर आपली गुरुवारच्या पूजेची अर्धी मांडणी केली. त्याच्यानंतर परत कामावर गेले. कामावर जाऊन परत तिथलं थोडंसं काम आवरलं, परत घरी आले संध्याकाळी आणि परत उरलेले देव जे काही पूजा राहिली होती माझी ती सगळी करून घेतली. तर जॉब असेल तर सगळंच मॅनेज करावं लागतं आणि कधी कधी खरं सांगायचं तर सगळं मॅनेज करून करून खूप म्हणजे त्रास होतो. चला तर देवाची भांडे घासायचं इथं काम चालू आहे. सकाळीच घासून घेतले होते मी भांडे कामावर जायच्या आधी. आणि ह्या अशा आवाजामुळे काही काही शब्द बोलताना मध्येच गायब होत आहेत, तर ते मला चांगलं वाटत नाही आहे. पण व्हिडिओ जर मी केला आहे तर म्हटलं उशीर का होईना पोस्ट करावा. तर बघा ताट, तांब्या, तामण, आरत्या, समया असे बऱ्याच गोष्टी आहेत. तर ते सगळे मी स्वच्छ छान घासून घेते आणि घासल्यानंतर एक छान अशी चमक येते त्यांना. आणि समया लावल्यानंतर पूजा जी आपण मांडलेली असते ती खूप जास्त उठून दिसते. आणि या माझ्या लग्नात दिलेल्या आहेत समया, तर मोठ्या आणि खूप जड आहेत आणि तुम्ही पुढे बघालच खूप छान दिसत होत्या समया मांडलेल्या.
चला तर बघा, ही पूजा मी खूप वर्षापासून करते. खूप वर्षापासून म्हणजे लग्नाआधीपासून करते. आणि ही पूजा किंवा कुठलीही पूजा किंवा घरातल्या कुठल्याही गोष्टी करायला खूप आवडतं मला, पण तेवढा वेळ नसतो, कारण प्रत्येक गोष्टीला सुट्टी घेणं म्हणजे शक्य नाही आहे. असो चला तर हा मुखवटा मी पहिल्यांदाच घेतला आहे. खूप दिवसापासून माझी इच्छा होती हा मुखवटा घ्यावा आणि छान अशी पूजा करावी, तर यावेळेस मी घेतला आहे आणि सर्व दागिने वगैरे घातले, पण नथ घालताना नथ बसतच नव्हती. तर शेवटी एक छोटी नथ शोधली, त्याचा दांडा तोडला, त्याच्यानंतर मग ती नथ बसली. पण खूप छान दिसत होतं सगळं मांडलेलं. तर असो, कुठलीही पूजा करताना काही असो किंवा नसो, फक्त ते भक्तिभावना करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. मला तर असं वाटतं. म्हणजे आपल्याकडे जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या आपण घालून भक्तिभावाने पूजा करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. असो चला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाही तर ढकलून द्यायला सांगतेस मी. नाही लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नव्हेत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या. ची पातळी कला सुफल संपूर्ण करून सर्वांनी दिलेलं वंदन करावं ही प्रार्थना.
ते पण चिरा.
आता जेवण करायचं मला आता.
थोडं मला सोलून द्या, अजून थोडं सोला, म्हणजे मग मला भाजी करायला. मी घरी जेवायला आल्यानंतर दुपारच्या म्हणजे संध्याकाळच्या जेवणाची पण तयारी करत होते आणि नैवेद्य पण बनवायचा होता. तर ह्या दोघांना म्हटलं मला जरा भाज्या निवडून चिरून द्या, जेणेकरून तुम्ही हे करेपर्यंत माझं दुसरं काम होईल. आणि खूप घाई गडबड होती, कारण परत मला कामावरती पण जायचं होतं. परत संध्याकाळी पूजेची सगळी तयारी करून मला म्हणजे सगळ्या बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचं होतं. तर हे दोघं मला मदत करत होते आणि म्हणजे एक काम माझं हलकं झालं होतं ह्या लोकांनी हे सगळं करून दिल्यामुळं. तर बरं वाटतं असं घरातल्या माणसांनी मदत केली तर.
टाकतो कसं डायरेक्ट.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगात, मातुलिंग गदा खेटक रवी किरणी, झळके हाटकवादी पियुष रसपानी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी. असं करायचं हात असं. एक मिनिटाने मग पॉज कर.
चला, मस्त अशी पूजा झाली आणि माझी पूजा कशी वाटली हे नक्कीच सांगा. छान मस्त प्रसन्न वाटतं आणि म्हणजे खूप दिवसांपासून माझी इच्छा होती की असं मुखवटा घेऊन छान मस्त पूजा करावी, तर तशी छान मस्त पूजा झाली आहे आणि कशी वाटली नक्कीच सांगा. चला आता जरा हळदी कुंकवाला बायका येणार आहेत. चला तीर्था, बापरे छान छान फ्रॉक घालून आली आहे.
जय बाप्पा करा इकडं.
नाही
खाली बसा आणि वाकून. मागे मागे.
कोण पण घालता येतं, काय त्याला घालून बसायचं एवढंच नाही का.
हां,
हा. ते तर मांडीवर घे.
ते माझ्या डोक्यातलंच जाईना झालं ते बघितलेलं सगळं.
जात नाही. ते थोडं दिवस विसरूपर्यंत तसंच होते.
एकटं बसल्यावर तर ती मी एकटं बसीना, त्याच्यामुळे तिकडे जाईना.
नाही बसायचं अहो.
ते सारखं माझ्या समोरच फिरायला लागले. रात्री तर लय त्रास व्हायला मला.
तुम्हाला पण लावते, थांबा, मोठ्या बायांचं होते.
तिथे बसा तुम्ही चेअरवर इथं.
तीर्थाला तर खूप आवडतं.
होय.
अहो ती ह्याला कन्यापूजनाला पहिला बसली नाही, पण नंतर नंतर बसली की.
किती व्हायला पाहिजे अहो.
घरात थंडी वाजते आता जास्त जरा.
नाही थंडी आहे अहो.
नाही, सगळ्या दारी खिडक्या लावल्यावर नाही चालत.
आजच्या
नाही नाही, दिलंय त्यांना.
कापड दिलं का त्यासनी?
नाही दिलंय त्यांना, तिच्याच हातात दिलंय.
फिरायला नाही आता दुखतंय दुखतंय करायला लागले ना.
चला तर घराजवळच्या एका छोट्याशा मंदिरात गेलो होतो, दर्शन घेतलं, छान दर्शन झालं. छोटं होतं पण खूप छान सजवलेलं होतं आणि जर गुरुवारी तिथे प्रसादसुद्धा वाटला जातो, घराच्या जवळच आहे. आणि घरी आल्यानंतर मी एक महालक्ष्मी स्तोत्र बोलत होते आणि बरेच बायका हळदी कुंकवाला येऊन गेल्या आणि मी काहींना व्हिडिओमध्ये घेतलं, काहींना नाही, ज्याच्या ज्याच्या इच्छेचा प्रश्न असतो शेवटी. असो चला तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी पूजा मांडणी कशी वाटली, पूजा कशी केली आहे तर नक्कीच सांगा. मला तर खूप जास्त प्रसन्न वाटलं, घरामध्ये एकदम छान वाटत होतं सगळं वातावरण. आणि चला तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. पूजा कशी वाटली नक्कीच सांगा आणि चला भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.